डॉक्टर अमन मुलानी व डॉक्टर अजमल मुलानी यांनी सेवेतून जनतेचा विश्वास संपादन केला. जीवन ज्योती हॉस्पिटल द्वितीय शाखेच्या उद्घाटन समारंभ प्रसंगी लोकाधिकारी प्रमुख व्यंकटराव पनाळे यांनी व्यक्त केले मत. लातूर. लातूर शहरापासून 11 किलोमीटर अंतरावरील मांजरा सहकारी साखर कारखान्यासमोर कंडापूर अंतर्गत असलेल्या महादेवनगर भागात जीवन ज्योती हॉस्पिटलच्या द्वितीय शाखेचा भव्य शुभारंभ उद्घाटन सोहळा संपन्न झाला. डॉक्टर अमन मुलानी MD व डॉक्टर अजमल मुलानी BMMS यांनी सुरू केलेल्या जीवन ज्योती हॉस्पिटल द्वितीय शाखेचा शुभारंभ फादर्स डेचे औचित्य साधून त्याच दिवशी डॉक्टरांचे पिताश्री सेवानिवृत्त शिक्षक श्री दिलखुश अब्दुल गुफर मलाणी सर यांच्या हस्ते तसेच लोकाधिकारी प्रमुख व्यंकटराव पनाळे, भोईशभाई शेख सरचिटणीस, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी, प्रदीप पाटील खंडापूरकर अध्यक्ष, अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन समिती यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. कार्यक्रमाच्या प्रारंभी छत्रपती श्री शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस मान्यवरांच्या हस्ते पुष्पमाला अर्पण करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी लोकाधिकारी प्रमुख तथा ज्येष्ठ पत्रकार व हरुंगळचे माजी सरपंच व्यंकटराव पनाळे हे होते. याप्रसंगी लोकाधिकारी प्रमुख व्यंकटराव पनाळे यांनी आपले विचार व्यक्त करताना मुलानी परिवार हा अत्यंत कष्टाळू, सहनशील, प्रामाणिक आणि सेवाभावी वृत्तीचे असल्याचे सांगत असतानाच आपल्या दोन्ही मुलांना डॉक्टर बनवले, तसेच मुलानी ताई आणि मुलानी सर या शिक्षक दाम्पत्याने शिकवलेले अनेक विद्यार्थी वेगवेगळ्या पदावर कार्यरत असल्याचेही पनाळे यांनी सांगितले. कार्यक्रमास व्यासपीठावर उपस्थित मान्यवर दिलखुश अब्दुल गुफर मुलानी सर, कार्यक्रमाचे अध्यक्ष व्यंकटराव पनाळे, भोईशभाई शेख, प्रदीप पाटील खंडापूरकर, डॉक्टर जितेन जयस्वाल बालरोग तज्ज्ञ वैद्यकीय अधीक्षक चाकूर, डॉक्टर विष्णू तारसे स्त्रीरोग तज्ज्ञ तारसे हॉस्पिटल लातूर, डॉक्टर मनोज परब भूलतज्ज्ञ स्त्रीरोग व प्रसूती तज्ज्ञ, डॉक्टर विशाल महेंदरकर बालरोग तज्ज्ञ महेंदरकर हॉस्पिटल लातूर, डॉक्टर धनराज शिंतोळे दंतरोग तज्ज्ञ, डॉक्टर महेश शिंदे मोर्या हॉस्पिटल लातूर, डॉक्टर संदीप राजनसह 108 रुग्णवाहिका, डॉक्टर उमाकांत जाधव माऊली ब्लड बँक लातूर, सुरेश मस्के सरपंच खंडापूर, कुमार पाटील माजी सरपंच खंडापूर, पंडित लखनगिरे व्हाईसचे चेअरमन, विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटी खंडापूर, हाजी बाबा उर्फ इमान शेख हरंगुळ बुवा, बापू साळुंके महादेवनगर, अल्लाबक्ष शेखर सर, हसन मुल्ला, जलाल मुल्ला उपसरपंच, अल्लाबक्ष शेख सर, बाबा टेळे या सर्व मान्यवरांचा जीवन ज्योती हॉस्पिटल व मुलानी परिवार यांच्या वतीने शाल, पुष्पहार, श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. याप्रसंगी डॉक्टर जितेन जयस्वाल भोईभाष शेख, प्रदीप पाटील खंडापूरकर, अल्लाबक्ष शेख सर, यांचे शुभेच्छापर भाषणे झाली. यावेळी उपस्थित मान्यवर व नागरिकांनी जीवन ज्योती हॉस्पिटलच्या द्वितीय शाखेच्या शुभारंभाच्या निमित्ताने डॉक्टर अमन मुलानी MD, doctor Karishma Mulani MS, doctor Ajmal Mulani BMS यांना गुलाब पुष्पगुच्छ भेटवस्तू देऊन हार्दिक शुभेच्छा दिल्या व त्यांचे अभिनंदन केले. कार्यक्रमाचे उत्कृष्ट संचालन डॉक्टर उमाकांत जाधव यांनी केले, तर उपस्थित सर्व मान्यवर व नागरिकांचे आभार उलील खालील शेख यांनी व्यक्त केले. कार्यक्रमास मुलानी परिवार यांचे अल्पस्वैकवास, महादेवनगर, खंडापूर, चिंचोलीराव वाडी, श्यामनगर, हरंगुळ, शिराढोण, धाराशिव, सांगली येथून मित्रपरिवार व नागरिक उपस्थित होते. अजिंक्य महाराष्ट्र न्यूजसोबत प्रतिनिधी अमोल गोरे, लातूर.